हमारे रफीक सेठ निकालेंगे इंशाल्लाह.
आता निवारण करायचं काय नाही, नुसतं रफिक सेठच आहे.
रफीक सेठच आहे.
रफीक सेठ. तुम्हारे मन में कौन है नगराध्यक्ष?
मेरे मन में तो रफीक सेठ है, कांग्रेस से.
कोण निवडून कोण येईल असं वाटतं?
आम्हाला रफीक सेठ असं वाटतं.
सगळे.
कोण निवडून कोण येईल वाटतं?
रफिक सेठ नगराध्यक्ष.
तरी रफिक सेठ निघाल.
नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलोय himayatnagar शहरामध्ये. himayatnagar शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, नगर परिषदेची निवडणूक आहे आणि त्या अनुषंगाने आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत की त्यांचा होणारा नगराध्यक्ष कोण आहे. वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या पक्षाचं व्हिजन काय, हिमायतनगरच्या विकासाचं व्हिजन काय, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण नागरिकांकडे जाऊयात की त्यांच्या अडचणी काय आहेत या त्यांच्याकडून जाणून घेऊया. himayatnagar में कौन सी समस्या आपको दिखते कि ये विकास करना अभी बाकी है?
हमारे समाज से कचरे की दिक्कत है, पानी की दिक्कत है और रोड़ा का है, नालिया का है, उससे बेरोजगारी है, नौजवान ऐसा घूम रहे बेरोजगार, उसकी दिक्कत है.
तुम्हें क्या लगता, कौन कौन चुन के आने के बाद तुम्हारे ये समस्या का हल निकाल सकता है? कौन सा आदमी ऐसा है, उम्मीदवार ऐसा है जो इन तुमने बताई वाली समस्या का हल निकाल सकता है?
हमारे रफीक सेठ निकालेंगे इंशाल्लाह.
रफीक शेख. तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोणत्या समस्या जाणवतात आणि समस्यांचं तुमचं निवारण कोण करू शकतं?
आता निवारण करायचं काय नाही, नुसतं रफिक सेठच आहे करायचं.
रफिक शेख.
भाव.
अडचणी कोणत्या आहेत?
आता काय अडचण आहे, तसेच राहतात सगळेजण.
रफिक शेठच का तुमच्या समस्यांचं निवारण करू शकतील का वाटतं?
म्हणजे?
त्याचं कारण काय की रफिक शेठ?
काऊन तर त्यांचा कसा आहे स्वभाव मस्त आहे, सगळं करतात त्यांना, त्यांना माहित आहे ना, त्यामुळे त्यांना राईट आहे आपल्या.
रफिक शेठ.
ओके.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं, तुमचा होणारा नगराध्यक्ष कोण होईल आणि तुमच्या समस्या काय?
आमच्या समस्या रफिक सेठच आहेत.
रफिक शेठ. अडचणी काय आहेत himayatnagar शहरात?
अडचणीमध्ये रोडा नाही, नाली नाही, हर जगामध्ये कचराच राहते और लाईट नाही, रोडा नाही, दुसरा काय?
रफिक शेठ काय तुम्हाला वाटतं काय आहे?
क्योंकि राजनीति में है ना रफीक सेठ भी, इसलिए नवा देश रफीक सेठ.
इथं रफिक शेठ आणि त्यांच्या अडचणी या आपल्याला सांगितलेल्या आहेत. आपण इकडे जाऊयात. तुमच्या तुमच्या अडचणी काय आहेत himayatnagar शहरामध्ये, तुम्हाला काय वाटतं?
himayatnagar शहर में देखिए, अभी हर कौन से भी पार्टी आने दो, यहाँ पर विकास बहुत दूर है. कौन सी भी पार्टी आ रही है, कुछ विकास नहीं हो रहा है यहाँ पर. नाली की समस्या, रोड की समस्या, पानी की समस्या. यहाँ के नागरिक को बहुत दूर तक जाना पड़ता है पानी के लिए. बहुत परेशानी होती है यहाँ पर पानी लाने के लिए. बहुत कुछ मसले, बहुत सारे मसले आपको नाम नहीं बता सकते.
कोण चुन के कोण आएगा ऐसा लगता है आपको?
यहाँ की जनता के ऊपर है, आप देखेंगे आप जनता क्या करेगी क्या नहीं.
तुम्हारे मन में कौन है नगराध्यक्ष?
मेरे मन में थोड़ा फिक्स रेट है कांग्रेस से.
himayatnagar बोलतो, himayatnagar शहरामधल्या अडचणी काय आहेत, तुम्हाला काय?
himayatnagarमध्ये पाण्याची समस्या आहे, साफसफाई नाही, गंदगी नाही, डोळा नाही, ते सगळ्या आता अडचणी आहेत himayatnagarमध्ये. आता पण ते पाणीचं लय समस्या अवघड आहे उन्हाळ्यामध्ये.
कोण निवडून कोण येईल असं वाटतं?
आम्हाला खिचडी असं वाटतं. हा.
तुमच्या अडचणी काय himayatnagar शहरामधल्या तुमच्या अडचणी काय आहेत?
आमचे भीती सगळे नाल्या नाही, रोड नाही, रस्ते नाही बरोबर, पाणी समस्या सगळ्या.
कोण निवडून कोण येईल वाटतं?
रफिक सेठ नगराध्यक्ष.
तुमचं काय म्हणणं? या समोर या. या ठिकाणी आपण पाहतोय ज्या सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी असतात त्याच रस्ते, नाले, पाणी, लाईट या अडचणी आहेत. तर या अडचणी
आतापर्यंत himayatnagarमध्ये विकास काहीच झाला नाही. himayatnagarमध्ये आतापर्यंत विकास काही झाला नाही.
काय काय अडचणी काय आहेत himayatnagar?
बस. अडचण म्हणजे सगळे अडचणीच आहे. अडचण काय नाही म्हणून काहीच नाही, सगळे अडचणीच आहे. himayatnagarमध्ये काय विकास झाला नाही आतापर्यंत.
काय वाटतं तुम्हाला, कोण himayatnagarचा पुढचा नगराध्यक्ष होईल?
आता तुम्हाला 2 तारखेला माहित होईल. आता ते तर म्हणणार नाही, मी तो म्हणत नाही, तरी रफिक सेठ निघाल.
तुमच्या मनातला नगराध्यक्ष कोण?
रफिक सेठ.
रफिक शेठ. अजून आपल्या सोबत नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या त्यांच्या मनातला नगराध्यक्ष कोण, तुमच्या अडचणी काय आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी कोण नगराध्यक्ष होऊ वाटतं?
अडचणी तर खूप आहे आमची. जे नालीचे जे टेंडर झालता, सगळे नाली वरी रोडा खाली झाले. ते नालीच्या बरसातीमध्ये सगळं नालीच्या पाणी रोडावर आला. ते तकलीफ आहे आम्हाला. ते चिखलमध्ये चालू लागला बरसातीमध्ये, चिखलमध्ये बरसात, रोड बरोबर नाही, ते कचरा जागा जागावर कचरा, ते दिवसभर himayatnagarमध्ये डिवायडर नाही सुद्धा. हे तालुका आहे, मोठ्या रोडला डिवायडर नाही. ऍक्सिडेंट किती झाले रोडला, सगळे अतिक्रमणमध्ये सगळे कोणाला काही सांगायला नाही. ते आमची समस्या आहे.
कोण वाटतं नगराध्यक्ष कोण होईल?
ते 3 तारीखला माहित होईल.
तुम्हाला काय वाटतं, कोण होईल असं वाटतं?
आता पलटाचा रफिक सेठचा भारी आहे.
कोणाचं वातावरण?
पलटाचा रफिक सेठचा भारी आहे.
रफिक सेठ.
हो.
वातावरण रफिक सेठचं आहे.
हो, रफिक सेठ नक्की होईल.
रफिक सेठ नगराध्यक्ष. तुम्हाला काय वाटतं, नगराध्यक्ष कोण होईल?
विनर आहे, विनर.
हा,
नगराध्यक्ष कोण होईल?
नगराध्यक्ष आता कोण होईल बा, काय सांगता येणार
तुम्हाला काय वाटतं, आता लोकांच्या म्हणण्यावरून काय वाटतं, कोण होईल?
नाही. आता आपण काय सांगा आधी.
यासोबतच आपल्या सोबत अनेक नागरिक आहेत, ते सांगतायत त्यांच्या अडचणी काय, त्यांचा नगराध्यक्ष कोण, या सगळ्या गोष्टी बोलत आहेत. त्यासोबतच आपण जाणून घेऊयात की अजून नगराध्यक्ष कोण आहेत.
काँग्रेस पक्षाचे.
या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. त्यासोबत आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं यांचं म्हणणं काय, यांच्या अडचणी तुम्ही कधी सॉल्व्ह करणार आणि किती दिवसात प्रश्न मार्गी लागणार. तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहात, तर या ज्या अडचणी सांगितल्या लोकांनी सांगितल्या, तुमचे रफिक शेठ तुमचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, निवडून आल्यानंतर किती दिवसामध्ये या अडचणी सॉल्व्ह होतील?
6 महीने में जो भी अड़चन है उसको दूर किया जाएगा. जब तक नगर पंचायत में कांग्रेस की सत्ता थी वैसे भी अड़चन पूरी दूर होएगी, लेकिन जब भी नगर पंचायत में पूरी कांग्रेस की सत्ता आ जाएंगी, 6 महीने में पूरी अड़चन दूर कर दी जाएंगी, पानी नाली जो भी है.
सध्या वातावरण कसं आहे? तुम्ही पाहताय नगरमध्ये तुमची काँग्रेसची सत्ता येईल असं दिसतंय का?
कांग्रेस 17 में से 14 निकलेंगे, पूरे 15 निकलेंगे.
म्हणजे पूर्ण पॅनल
फाइनल 14 निकलेंगे 17 में से.
14.
17 में से 14 नगर सेवक कांग्रेस के हैं और एक नगर अध्यक्ष कांग्रेस का.
नगराध्यक्षाचे ब्लू प्रिंट काय विकासाची?
हाँ, वो अभी एक सामाजिक 5 साल 10 साल से वो बीच में काम करते, आधी रात को गोल गरीबों में कभी भी आधी रात को साथ आते, इसलिए himayatnagar के हिंदू मुस्लिम दलित समाज जो भी पूरे समाज है वो कांग्रेस के साथ और रफीक सेठ के साथ है. और आने वाले 3 तारीख को सबको मालूम हो जाएगा कि कांग्रेस के 14 नगर सेवक और एक नगर अध्यक्ष रफीक सेठ 8000 के ऊपर मतदान के साथ चुन के आएंगे.
रफिक शेठ 8000च्या वर मतदारांनी निवडून येतील असं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. अजून आपण लोकांना विचारून घेऊयात, तुम्हाला काय वाटतं काँग्रेसचा नगराध्यक्ष कोण होईल?
रफिक भाई.
का, कारण काय?
कारण त्यांच्यामध्ये आता जे प्रबळ दावेदार होते काँग्रेस पक्षाचे,
हा, himayatnagar.
हिमायत
हा, हिमायतनगरचा नगराध्यक्ष कोण?
himayatnagar सार्वत्रिक 2000 नगरपंचायत निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये प्रथमतः काँग्रेस पक्षाने जी उमेदवारी दिलेली आहे, ज्या पक्षाचे प्रबळ दावेदार उमेदवाराचे नगराध्यक्ष पदाचे शेख रफिक भाई यांचं नाव शेख रफिक सेठ यांच्या नावाने ओळखले जातात, त्यामुळे त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि सगळे लोक जे जनता आहे, हिंदू मुस्लिम सर्वांना घेऊन चालणारा एक व्यक्तिमत्व रफिक भाई यांना पसंती दिलेली आहे. ते 100% या निवडणुकीमध्ये जिंकून येईल, भरपूर मताने निवडून येईल, त्यांची ताकद आहे आणि ते हे जनता आहे त्यांना निवडून देईल.
तुम्हाला काय वाटतं येणार?
नगर अध्यक्ष काँग्रेस पक्षाचाच होईल.
काय काँग्रेस पक्षाला शुभेच्छा आहे. त्यासोबत काँग्रेस पक्षाची युती राज्यामध्ये ज्या पक्षासोबत युती आहे ते शिवसेना उद्धव ठाकरे गट, त्यांचा सुद्धा उमेदवार या ठिकाणी उभा टाकलेला आहे. मग काँग्रेसचा काय, जनता काँग्रेसच्या पाठीमागे का उभी राहील?
आमचे नेते माधवराव पाटील जवळगावकर यांनी योग्य ते उमेदवार वाडावाडात दिलेले आहेत. विचारपूस करून आम जनतेशी संवाद साधून जनमत घेऊन <clears throat> योग्य ते उमेदवार दिलेले आहेत. त्या हिशोबानं काँग्रेसचंच वर्चस्व आहे आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल. जास्तीत जास्त काँग्रेसचे पूर्ण सीटे येतील.
आपण नागरिकांकडून त्यांचे प्रश्न ऐकून घेतले, पदाधिकाऱ्यांकडून त्यांचं विजन ऐकून घेतलं. या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते आणि नागरिकांकडून त्यांचं मत जाणून घेतलं. आता आतुरताही आहे, 2 तारखेला निवडणूक होईल आणि 3 तारखेला कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष हिमायतनगरच्या नगरपालिकेवरती बसेल आणि कोणत्या पक्षाचा झेंडा इथल्या नगर परिषदेवर फडकेल याची सगळ्यांनाच आतुरता आहे. याच पद्धतीतले प्रत्येक भागातले प्रत्येक नगर परिषदेचे कौल तुम्हाला पाहायचे असतील तर पाहत राहा Yuvarajya news live, बातमीची प्रभाव पाडेल. धन्यवाद.